नमस्कार, ही घटना आहे सिंधुदुर्गमधून. सावंतवाडी तालुक्यातील मळेवाड येथील चिरेखानीजवळ ही घटना घडली होती. त्यानंतर कुटुंबियांनी काय केलेलं आहे आणि त्यानंतर पोलिसांनी त्या चिमुकलीचा मृतदेह दफन केला होता त्या ठिकाणी जाऊन तो मृतदेह बाहेर काढला आणि पुढे काय घडलेलं आहे ते आपण सर्व या घटनेमध्ये पाहणार आहोत. आजकाल लोकांची मनस्थिती कुठल्या थराला गेलेली आहे असा प्रश्न तुम्हाला पडेल. राज्यात वेगवेगळ्या घटना घडत आहेत, रेप केसेस वाढत आहेत, याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. आणि त्यानंतर आता सिंधुदुर्गमधून अत्यंत हृदयद्रावक घटना घडलेली आहे. या मुलीसोबत काय घडलेलं आहे आता आपण ते पाहूयात. त्यापूर्वी गुन्हेगार XYZ या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तर सावंतवाडी तालुक्यातील मळेवाड येथील चिरेखानीजवळ झालेल्या अपघातात एका डंपरने एका बालिकेला उडवलं होतं आणि तिचा जागीच मृत्यू झाला होता. ही घटना घडल्यानंतर बालिकेच्या आईवडिलांना हाताशी धरून संगमतेने प्रकरण दडपून तिचा मृतदेह चिरेखानीतच दफन करण्यात आल्याची खळबळ घडली होती. दरम्यान बुधवारपासून या प्रकरणाची चर्चा मळेवाड परिसरात सुरू होती. गुरुवारी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन प्रकरणाची शहानिशा केली. त्यानंतर या प्रकरणात सातत्य आढळल्याने अपघात दडपणे, पुरावे नष्ट करणे असे गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली. तर मळेवाड येथील एका चिरेखान परिसरात 5 ऑगस्टच्या दरम्यान अपघात झाला. या अपघातात चिरेखानीतील काम करणाऱ्या दाम्पत्याची लहान मुलगी डंपरखाली सापडून तिची जागीच मृत्यू झाला. प्रकरण अंगलट येणार या भीतीने चिरेखानीत काम करणाऱ्या कामगारांसह चिरेखान मालक, डंपर चालक आदींनी एकत्र येत मुलीच्या आई-वडिलांना हाताशी धरत हे प्रकरण दडपण्याचा निर्णय घेतला. चिरेखान परिसरात एक खड्डा मारून तिथेच या बालिकेचा अंत्यविधी जो आहे पूर्ण करण्यात आला. त्यानंतर बालिकेच्या आई-वडिलांनी त्यांचं मूळ गावी ओडिशाला पाठवण्यात आलं. मात्र कुठेही वाच्यात नसलेले हे प्रकरण गेल्या 2 दिवसापासून मळेवाड परिसरात चर्चेत आलेलं आहे. पोलिसांनी या प्रकरणाबाबत काही जणांकडे चौकशी करून असा प्रकार घडला असल्याचे स्पष्ट होताच या बालिकेच्या आईवडिलांना सावंतवाडीत येण्याची सूचना केली. त्याप्रमाणे बालिकेचे आई-वडील 2 दिवसात सावंतवाडीत दाखल होणार आहेत. त्यानंतर या प्रकरणात दोषी कोण हे स्पष्ट होण्याची शक्यता आहे. तर पोलिसांनी जमीन खणून चिमुकलीचा मृतदेह बाहेर काढला आहे. या घटनेमुळे सावंतवाडीत एकच खळबळ उडालेली आहे. संबंधित प्रकार नेमका काय आहे, असं का करण्यात आलं याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. पण पोलिसांनी मुलीचा मृतदेह शोधून काढला आहे. पोलिसांनी मृत मुलीच्या नातेवाईकांसमोरच मुलीचा मृतदेह खणून बाहेर काढला आहे. सावंतवाडी तालुक्यातील माळेवाड भागातील एका चिरेखानीत 3 वर्षीय लहान मुलीचा अपघाती मृत्यू झाला होता. या मुलीच्या मृतदेहाची परस्पर विल्हेवाट लावण्याची घटना समोर आलेली आहे. या प्रकरणी एका इसमावर गुन्हा दाखल सुद्धा करण्यात आलेला आहे. संबंधित प्रकरणात पोलिसांनी सखोल तपास करत मृतक मुलीचा जो मृतदेह आहे तो शोधून काढला आणि त्यानंतर खाणून सुद्धा काढलेला आहे. तर हे संपूर्ण प्रकरण लवकरच उघडकीस येणार आहे. परंतु तुम्ही पाहू शकता की आई वडील सुद्धा कुठल्या थराला गेलेले आहेत. त्या डंपरवाल्याची तर चूक आहेच, परंतु आई वडिलांनी त्याची साथ दिलेली आहे. कुठेतरी त्यांची सुद्धा चूक यामध्ये ग्राह्य धरली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर गुन्हेगार XYZ या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.